Vaishnavi Hagawane आत्महत्या प्रकरणी पोलिसांनी अखेर सासरा राजेंद्र हगवणेला अटक केली आहे. त्याच्यासोबत वैष्णवीचा दीर सुशील हगवणेलाही अटक झाली आहे. वैष्णवीने सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्यावर सात दिवसांपासून राजेंद्र आणि सुशील मोकाट होते. पोलीस त्यांचा शोध घेत होते. अखेर आज दिनांक तेवीस मे पहाटे साडेचार वाजेच्या सुमाराला या दोघांना बावधन पोलिसांनी अटक केली आहे. वैष्णवीचा नवरा शशांक, नणंद करिश्मा आणि सासू लता हगवणे यांनाही आधीच अटक झाली आहे. राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणेच्या अटकेनंतर पोलिसांच्या रेकॉर्डनुसार एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. राजेंद्र हगवणे गेल्या सात दिवसात कुठे कुठे फिरला याबाबत माहिती समोर आली आहे. गेल्या सात दिवसात वेगवेगळ्या गाड्या बदलत राजेंद्र हगवणे फिरत होता. त्यामुळे राजेंद्र हगवणेच्या या प्रवासावरून अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. राजेंद्र हगवणेचा सतरा मे ते आज पहाटेपर्यंतचा प्रवास. सतरा मे औंध हॉस्पिटल मुहूर्त लॉन्स थार गाडीने Vadgaon Maval Pavana dam farm house Alandi येथे लॉजवर. अठरा मे वडगाव मावळ पवना डॅम बंडू फाटककडे बलेनो गाडीने. एकोणावीस मे पुसेगाव सातारा. एकोणावीस मे आणि वीस मे पसरणी मार्गे कोगनोळी हॉटेल हेरिटेज. एकवीस मे कोगनोळी. बावीस मे पुण्याला परत आला. सतरा मे रोजी जर राजेंद्र हगवणे औंध जिल्हा रुग्णालयात गेला होता तर त्याला त्यावेळी त्याला अटक का झाली नाही असा प्रश्न उपस्थित होतोय.